उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण. लेखक डॉक्टर वि रा आपटे. अभिवाचन दीप्ती थोरात. श्रोते हो नमन. आपण ऐकत आहात डॉक्टर वि रा आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथातील केनोपनिषद मधील चौथ्या खंडातील प्रथम भाग. केनोपनिषदातील विसाव्या रुचेने या भागाची सुरुवात होते. मागील भागात आपण पाहिले, अग्नी वायू यांच्या गर्वहरणानंतर स्वतः देवेंद्र त्या अद्भुत तत्वास जाणून घेण्यासाठी निघाले. त्यांना उमा हेमवती दिसल्या. त्यांनी हेमवतीकडे येथे अद्भुत यक्ष उभा होता, तो कोठे गेला असे विचारले. पाहूया पुढे. पान क्रमांक शहाऐंशी, ऋचा क्रमांक वीस. सा ब्रह्मेति होवाच ब्रह्मणो वा एतद् विजये महीयध्वमिति ततो हैव विदांश्चकार ब्रह्मेति. ती उमा म्हणाली, ते ब्रह्मच. ब्रह्माच्या या विजयात तुम्ही मोठे ठरता. त्याने ते ब्रह्मच आहे असे जाणले, असा या मंत्राचा अर्थ आहे. ही उमा शंकराची पत्नी, अर्धांगिनी होय. उमा म्हणजे तेजस्विनी, प्रकाशा. ती बहुशोभना, स्वरूप सुंदर, सुवर्ण झळाळी असलेली प्रतिब्रह्मच. ती ब्रह्माचे तेज प्रकाश स्वरूप होते. तिला पाहताच धुंदी उतरली, अहंकार संपला, अभिलाषा संपली. त्याने तिला लीनतेने प्रश्न केला की ते अद्भुत काय होते? उमेने त्याला उत्तर दिले, ते ब्रह्मच. स्त्रिया एका नजरेत पुरुषाला जोखतात. उमेने त्याची लीनता जाणली, गर्व संपल्याची निश्चिती झाली. शहाण्यास शब्दाचा मार. ती म्हणाली, ब्रह्माने तुम्हास विजय मिळवून दिला व त्यामुळे तुम्ही मोठे झाला आहात हे लक्षात घ्या.
असे तिने शांतपणे पटवून दिले. देवेंद्राच्याही सर्व काही म्हणजे ते ब्रह्म असून सर्वांचा गर्वहरण करावयाचाच त्याचा उद्देश होता हे लक्षात आले. उमा अंतर्धान पावली. देवेंद्र परतला. शोधकार्य संपले होते. इतर देवांना हकीकत समजली. युद्धातील जय अगर पराजय आपल्यावर अवलंबून नसून ते केवळ ब्रह्माचे कर्तृत्व आणि इच्छा असल्याने घडते. प्रयत्न करणे मनुजा हाती, यश देणे ईशेच्छेवरती. यातून एवढे जरी मानव शिकला तरी पुरे आहे. उपनिषदे सार्थकी लागली. ऋचा एकविसावी. तस्माद्वा एते देवा अतितरामिवान्यान् देवान् यदग्निर्वायुरिन्द्रः ते ह्येनन्नेदिष्ठं पस्पर्शुः ते ह्येनत् प्रथमो विदाश्चकार ब्रह्मेति. तेव्हा इतर देवांपेक्षा हे देव श्रेष्ठ ठरले. अग्नी, वायू, इंद्र यांनी त्याच्या अगदी जवळ जाऊन त्यास स्पर्श केला व त्यांनीच ते ब्रह्म आहे असे जाणले, असा या मंत्राचा अर्थ आहे. अग्नी व वायू यांनी हे अद्भुत यक्षरूप ब्रह्म पाहिले, त्याचेशी संवाद केला, त्याचा सहवास स्पर्श त्यांना घडला. युद्ध विजयापेक्षा हा मोठाच विजय म्हणावयास हवा. इंद्राला ब्रह्म दिसले नाही की संवाद नाही, तरी प्रत्यक्ष उमेनेच त्याला ते ब्रह्म असल्याचे सांगितले, हेही भाग्य कमी नाही. उमा ही शिवाची अर्धांगिनी म्हणजे ब्रह्मच. हे ब्रह्मदर्शन या तिन्ही देवांना झाले, तेच ब्रह्मरूप झाले जणू. त्यांना साक्षात्कार व्हावा एवढी त्यांची थोरवी झाली. त्यांच्या कोटीतील ते सर्वंकष यश होय. अनेक युद्धातील विजय यापुढे फिके वाटावे. त्यांनी ते ब्रह्म जाणले. आता कोठलेही शिखर गाठावयाचे राहिले नाही, ते उत्तुंग झाले. त्यामुळे इतर देवांमध्ये ते श्रेष्ठच ठरले. ऋचा बावीसावी. तस्माद्वा इंद्रो तितरामिवान्यान् देवान् स ह्येनन्नेदिष्ठं पस्पर्शुः स ह्येनत् प्रथमो विदाश्चकार ब्रह्मेति.
ब्रह्मामुळे इंद्र श्रेष्ठ. यावरून इंद्र इतर देवांहून श्रेष्ठ ठरला, कारण त्या ब्रह्माच्या जवळ जाऊन त्याने स्पर्श केला व त्याला ब्रह्म म्हणून ओळखले, असा या मंत्राचा अर्थ आहे. इंद्र ब्रह्माचा शोध घ्यावयास गेला त्यावेळी ते अंतर्धान पावले, त्यामुळे प्रत्यक्ष ब्रह्म दिसले नाही. तरी उमा हेमावती भगवान शंकरांची अर्धांगिनी म्हणून केवळ ब्रह्मच, कारण अर्धे म्हणून ब्रह्म नसते. या दृष्टीने इंद्र भाग्यवान. त्याशिवाय तिचेकडून निश्चित ते ब्रह्म असल्याचा शोध त्यालाच लागला, यावरून त्याचे श्रेष्ठत्व सिद्ध होते. तो ब्रह्माच्या सहवास स्पर्शात संवाद स्पर्शानेही राहिल्याने इंद्राचे श्रेष्ठत्व वाढले. उमेने त्याला युद्धातील विजयाची पार्श्वभूमी सांगितली व ब्रह्माच्यामुळेच तुम्हाला जो विजय प्राप्त झाला त्यातच तुमचे मोठेपण आहे हे समजावल्यामुळे त्याच्या मनात निर्माण झालेली ग ची बाधा पूर्णतः दूर झाली. प्रत्यक्ष उमा दर्शनानेही त्याचे सर्व प्रकारचे सामर्थ्य वाढले. त्या परीनेही इंद्र सर्वांपेक्षा अधिक भाग्यवान ठरला. इतर देव ब्रह्म प्रत्यक्ष दिसूनही त्यास ते जाणू शकले नाहीत, हेही लक्षात घ्यावयास हवे. स्वतःच्या सामर्थ्यापेक्षा ब्रह्माचे सामर्थ्य मोठे. ऋचा तेविसावी. तस्यैष आदेशः यदेतद् विद्युतो व्युद्युतदा इति नम्यमी मिषदा इत्यधिदैवतम्. त्याचा हा आदेश आहे, ते आहे म्हणूनच विजेचे क्षणार्धात चमकणे व क्षणार्धात लोपणे आहे. हा आधिदैवत विषयक विचार आहे, असा अर्थ याचा आहे. सारे काही ब्रह्माधीन. मंत्राची भाषा भावावस्थेतील असते. ती सलग नसेल आणि नसतेच, पण ज्ञानमय असते. ज्या भागातील तो ऋषी असतो तेथील बोलीचे वैशिष्ट्य या हृदय भाषेतून प्रकट होते. म्हणून ही मंत्रवाणी आपले काम करते. तिला आत्म्याचेच मन प्रकट भाषेतून व्यक्त करावयाचे असते. म्हणून जे शब्द बाहेर पडतात त्यातून अर्थ शोधावा लागतो. तो अर्थ ज्ञानच असते.
असे शब्द वा अक्षरे समजून घ्या. या ऋचेत विजेचे चमकणे व लोपणे हे उदाहरण सांगून सर्वच आधिभौतिक गोष्टी वा घटना यांच्या मागे प्रमुख कारण ब्रह्माची इच्छा व कर्तृत्व असते. इतर सारे निमित्त मात्र असते. श्रीकृष्णाने सुद्धा निमित्त मात्रम भवसत्य साचिन असेच सांगितले आहे. बाकी जय, पराजय, पराक्रम, घटना यातील सर्व आधीच घडले आहे. तू आता निमित्त हो, त्यासाठी तू युद्ध करणे आवश्यक आहे. याच युद्धात काय कोठे काय घडावयाचे, कोणाचा मृत्यू कोठे व्हायचा, वादळे केव्हा येणार, अग्नी केव्हा जाळणार, पाऊस केव्हा किती पडावा, यापासून बारीक सारीक घटना व त्यामागचे आदेश, त्याचे परिणाम हे सर्व ब्रह्माधीन आहेत. डोळ्याच्या पापण्या लवतात, मिटतात व उघडतात, डोळ्याचे रक्षण करतात. या साध्या गोष्टीही ब्रह्माच घडवून आणतो. म्हणून मानवानी तरी अभिमान किंवा गर्व करू नये. कुणी रंक होई कुणी होई राजा, दुजा देखणा हो तिजाहीन तेजा. कुणी मूर्ख होई कुणी हो शहाणा, जसा धैर्यशाली तसा दीनवाणा. असे का करावे तसे मी करेन, वृथा वल्गना मानवाच्या अजाण. स्थितीचा असे किंकर प्राणी मात्र, स्थिती त्या करी पात्र किंवा अपात्र. एका अनुभवी कवीचे हे आत्मचिंतन आहे. वृथा अभिमान सोडावा, त्याशिवाय मानवाला तरणोपाय नाही. सारेच ब्रह्माधीन आहे असा विचार देवांनी करावा असे उमेने इंद्रास सांगितले. त्याचे हे विजेचे दाखले देऊन स्पष्टीकरण केले आहे. सूर्यदेवता, चंद्रदेवता व इतर ग्रह यांच्या गती, प्रकाश, तेज या सर्वांवर ब्रह्मच नियंत्रण करते, म्हणून जीवन शक्य आहे.
अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी, सहा धातू, सर्व प्रकारची वनस्पती, रसायने, मूलतत्वे, पेशी, जीवन मृत्यू, त्यामागची प्रेरणा, आदेश व परिणाम सर्वांची रचना ही ब्रह्माची विविध रूपे आहेत व त्याच्याच इच्छेने त्यात बदल होतो. हेच ब्रह्मांड नव्हे तर इतर अनंत कोटी ब्रह्मांडाचा व्याप हा ब्रह्माच पाहत असतो. अत्यंत साध्या हालचालींपासून अत्यंत गुंतागुंतीच्या वेगवान हालचाली या ब्रह्मानेच नियंत्रित केलेल्या आहेत. हे येथे एका उदाहरणाने स्पष्ट केलेले आहे. ओम शांती शांती शांती.